नमस्कार, मी पौर्णिमा अहिरे केंडे. आत्ताच मी एक नवीन नाटकात पदार्पण करते, म्हणजे अंजू उडाली भुर्र. यामध्ये मी एक छोटीशी भूमिका करते लहान मुलांबरोबर.
नाटकाचा मी प्रोमो बघितला, त्याच्यामध्ये तुम्ही हटके एक चेटकिणीची भूमिका साकारताय. ती चेटकिणीच्या भूमिकेमध्ये तुम्हाला येताना किंवा ते आव्हान स्वीकारताना तुम्हाला काय जे अनुभव आले ते सांगा.
आधी मला वाटलं की लहान मुलांचं नाटक नाही, मग काय मजाच असणार, टाइमपास असणार, पण नाही, चेटकिणीची भूमिका केली त्याच्यात करते म्हटल्यावर रिहर्सल करतानाच जाणवलं की नाही खूप आहे. आणि त्यानंतर सेट लागल्यावर तर आणखीनच धावपळ आणि जास्तीच आहे. मला खूप असा म्हणजे गेटअप असल्यामुळे वाक्य पोचवायची आहे, त्यात ते मुलांचं नाटक असल्यामुळे तो खूपच टेन्शन आहे.
परत त्याच्यामध्ये मेकअपचा पण आहे.
हा, मेकअप तर आहेच, म्हणजे गेटअपच ना अख्खं सगळं, त्यामुळे मला टेन्शन तर आहेच. आणि मला खूप म्हणजे त्याच्यात चढ उतार खूप आहेत सेटवर असल्यामुळे. माझं घर दाखवलंय त्याला तीन वगैरे पायऱ्या, त्यामुळे आणखीन धावपळ, म्हणजे मुलांबरोबर त्यांच्याबरोबर एनर्जी अशी मिक्स करायला भीती वाटते, कारण ते खूप एनर्जेटिक आहे.
हा बरोबर.
मी पोहोचण्याचा प्रयत्न करते.
पण हा जो तुम्ही जे गेटअप करता ते गेटअपला काय वेळ लागतो का? तुम्ही जे सेट चालू नाटक चालू व्हायच्या आधी काय वेळ लागतो का म्हणजे गेटअप घेताना?
नाही नाही, गेटअप घेताना थोडंसंच आहे, जे काही नाक लावणं आलं, वेगळं विग लावणार, बस. म्हणजे फार वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटं. म्हणजे इतर नॉर्मल मेकअपपेक्षा याच्यात थोडंसं म्हणजे नाक मुकुट आणि आला, विग लागणं आलं, थोडंसं चेंज चेहऱ्यामध्ये म्हणून.
बरोबर बरोबर. पण एकंदरीत नाटकाचा प्रमो बघितला तर ते सगळे सगळे बाल कलाकार आहेत. तर बाल कलाकार तुम्ही जेव्हा वागताना मग तुम्ही जेव्हा कसा अनुभव तुम्ही घेताय?
हा, नाही नाही, ती बाल कलाकार म्हणायचं नाही, ते अगदी आपले मित्रमैत्रिणीसारखे मला खूप सांभाळतात, ताई ताई करत असतात.
बरोबर.
मला फक्त असं वाटतं की त्यांच्या बरोबर मला काम करताना खूप मजा पण वाटते आणि भीती पण वाटते, कारण खूप त्यांची एनर्जी, माझी एनर्जी, मला हेच थोडंसं टेन्शन आहे, बाकी काही नाही.
हा, एकंदरीत जे तुमचे मेन जे आहेत ship of the captain director, डायरेक्टरचा ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन तुमचा कसा वर्ताव होता म्हणजे नाटकाच्या बाबतीत?
हा, हो, राजेश देशपांडे, देशपांडे म्हटलं की आलं त्याला खूप एक तर भाषेबद्दल, आपण नॉर्मल भाषा बोललेली चला आम्ही, कारण ते म्हणतो बालनाटक बघायला येणारी मुलं त्यांना पण भाषेचं आपण दिली पाहिजे. आपण काही बोलतो म्हणजे ती भाषा नव्हे, स्वच्छ बोलणं, ज्या जिथे जे बोलायला पाहिजे तसंच बोलायला. भाषेवरनं तर त्याने मला खूप, कारण आपण कलकल भाषा बोलतो, मुंबईची भाषा बोलतो, नाही, नाटकाला ही भाषा आहे त्या भाषेतच बोललं पाहिजे. आणि तो खूप छान दिग्दर्शक आहे, म्हणजे करून घेतो ते.
एकंदरीत आपल्या अंकुश आढावेचा काय अनुभव आहे?
अरे अंकुशबद्दल काय बोलणार, त्यांनी तो एवढा मोठा हवाई योद्ध्यासारखं परफॉर्मन्स करत असतो, तो तर ग्रेटच आहे. तो 3-4 भूमिका करतो. मी ते विंगेत बघून बसलेली असते की त्याचा लुक आणि त्याचं हे, तो ज्या एनर्जीने ते करतो, बापरे बाप.
आता नाटक हे जे वर्ग आहे, नाटकाचे जे प्रेक्षक आहेत, त्या प्रेक्षकात आता भरपूर तुझे काळ थोडा बदलला आहे, एक डिजिटल वर्क आलं आहे, तर प्रेक्षक वर्ग आपल्या नाटकाजवळ जरा कमीपणा झालेला आहे. तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल, याची काय कारण असू शकतात आणि प्रेक्षक वर्गांना आपल्याकडनं नाटकापासून काय त्यांना सुविधा पाहिजे, काय नाही आहे, त्याच्यामुळे तर नाटक बघताना पण प्रेक्षक दुरावला असेल असं पण असू शकतो, पण त्याची कारणं काय असू शकतात?
काय झालं हो, आता सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मुलांच्या हातात मोबाईल आल्यामुळे त्यांना सगळं जवळ आलेलं आहे. पण पालकांनी असं करावं की मे महिन्याची सुट्टी आहे किंवा इतर सुट्टी आहे की बालनाट्य बघायला आवर्जून घेऊन जायला पाहिजे. त्यांना दाखवा की बालनाट्यामध्ये काय काय घडतं, कशी मुलं कामं करतायत. काय होतंय, मोबाईल असल्यामुळे त्यांचंही काम सोपं होतं आणि त्यांना तेही नोकरी धंदा करणारे असतात.
बरोबर
त्याच्यामुळे त्यांनी एकदा मुलांना मोबाईल दिलं, मोबाईलमुळे ते मुलं नाटक म्हणजे आणखीन काय काय घडतंय, मोठी नाटकं तर नाही बघू शकत, पण बालनाट्य जे त्यांच्या योग्यतेचे नाटक आहे ती तर त्यांना आवर्जून दाखवायलाच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आर्थिक आता गणित, जे मुलगा आला म्हणजे खाणं आलं, तिकीट आलं त्याच्याबरोबर, तर ते जरा गणित थोडीशी
बरोबर. पण ही जी गोष्ट चित्रपटाच्या बाबतीत होत नाही.
ते चित्रपटाच्या बाबतीत आता ते कसं म्हणतात ना, प्रत्येकाची आवड आहे. पण मी तर नाटकाची लोक पण येतात, पण ती ठराविकच याच्या बाबतीत असतात.
आहे. बरोबर आहे.
बालनाट्याकडे अजून आता सुरुवात होईल.
पण याचा काहीतरी उपाययोजना काय असणार? आपल्या नाटक जे मार्केटिंग करणार आहे तर त्यांची उपाययोजना काय असणार? की घरोघरी आपलं नाटक गेलंच पाहिजे, आपला प्रेक्षक वर्ग जो घरात बसलेला आहे नाटकाचा तो थोडा वेळाने आला पाहिजे आपल्या, हा, तर ते त्याच्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे उपाययोजना?
हा, यायलाच पाहिजे. हा, हे प्रमोशन आता तुम्ही तुमच्या माध्यमातनं, तुम्ही तुमच्या आता हे मुंबई कट्टा असे छोटे छोटे जे चॅनल्स आहेत हे याच्यातनं तुम्ही प्रमोशन करणार तर लोक आमच्यापर्यंत पोहोचणार.
बरोबर
त्यामुळे प्रमोशन सोशल मीडियावर जे ज्यांना ज्या ज्या पद्धतीने सांगतात, आता आपण भेटलो, सांगा रे ते नाटक खूप छान आहे, ते बघायला जा, किंवा तुमच्या माध्यमातनं याच्यात आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
बरोबर बरोबर. आता जाता जाता आपल्या ह्या प्रेक्षकांना, आपल्या बाल प्रेक्षकांना बोला किंवा सिनियर बोला, कोणतीही त्यांना तुम्ही काय सांगणार?
मी म्हणेल बाल नाट्य बघायला तर याच, आणि माझंच नाही सगळ्यांची नाटकं बघा आणि तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही एन्जॉय करा आणि तुमच्यासाठीच आहे हे सगळं. प्लीज तुम्ही या, लहान मुलांनो या, गर्दी करा आणि मजा करा. तुम्हाला आवडलं तर छान सांगा, नाही आवडलं तर तेही सांगा. मग आपल्याला कळेल ना की आपल्या मुलांना काय हवंय नको ते.
तर जाता जाता आता होऊन जाऊन द्या तुमचा एक नाटकाचा डायलॉग चेटकणीच्या भूमिकेतला.
अक्क तसं कक्क कोरपडीचं पान, धक्क तसं दुःख चिंचेचं रान.